आता सोन्याचं रेट भरपूर वाढायले आणि प्रत्येकाला असा प्रश्न पडला आहे की सोनं इतकं का महागायला लागलं? मग ह्याच्यावर ह्याला बरीच कारणं आहेत, पण एक मुख्य दोन कारणं आहेत. ते आत्ताच मी एक व्हिडिओ बघितला आणि त्यात त्या भोपाळचा प्रवास म्हणून आहे, त्यानं ती सांगितली दोन कारणं की पहिला म्हणजे डी डॉलरायझेशन, म्हणजे आपलं डिमॉनिटायझेशन जसं झालं होतं तसं डी डॉलरायझेशन. एक इतर देशात डॉलरविषयी थोडीशी नाराजी आहे. म्हणजे ज्यावेळी 1945च्या आसपास काहीतरी जगात आदानप्रदान व्यवहार करण्यासाठी डॉलर वापरायचं असं ठरलं, पण आता बऱ्याच देशांना डॉलर्सवर इतका भरोसा राहिला नाही किंवा अमेरिका तुम्ही बघता ट्रम्प ज्या प्रकारे वागायला लागले ते इतर देशांनी, त्यामुळे त्यांना ते हे वाटेना झालं की ह्यात भरोसा वाटेना झाला. त्यांना असं वाटतं की एखादी दुसरी नवीन करन्सी यायला पाहिजे आणि ती करन्सी ही अशी काही एका दिवसात येणार नाही, लगेच येणार नाही, हा थोडासा त्याला काळ लागला. आता बाहेर आपण ब्रिक्समध्ये आपण स्वतःची करन्सी आणण्याचा आपण प्रयत्न करावले की ब्रिक्स देशांची आपापल्या ह्याच्यात एक वेगळी करन्सी आणायची. मग त्यासाठी ज्या रिझर्व्ह विविध देशांच्या रिझर्व्ह, आपली जशी रिझर्व्ह बँक, सेंट्रल बँका ज्या असतात देशांच्या, त्या काय करायला आता हे डॉलरचं थोडंसं जर समजा डॉलर वापरायचा नाही ठरला किंवा थोडंसं विरोध झाला, काय झाला किंवा असा वापर ट्रेड करता येईना झाला, तर त्याला एक दुसरा पर्याय काय, तर मग पूर्वी जसं वस्तूच्या रूपात तसं सोन्याच्या रूपात देवाणघेवाण करायची, तसेच लोक सरकार विचार करायला की जरी डॉलर गेला तर आपण सोन्याच्या ह्याच्यात आपण ट्रेड करू शकतो, देवाणघेवाण करू शकतो. त्यामुळे रिझर्व्ह बँकाच्या ज्या देशात सेंट्रल बँका आहेत त्या सोने खरेदी करून ठेवायला लागल्या त्या आणि जितका आपल्याकडं जास्त स्टॉक करून सोन्याचा ठेवता येईल तेवढा तो आपण ठेवला की ते आपल्याला भविष्यात कामाला येईल, उपयोगी येईल, असं सगळ्या देशांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे त्यांची सोने खरेदीचा त्यांनी ओढा जास्त लावला. आता तुम्ही सलग एक वर्षभर ट्रम्प तात्या आल्यापासून जी हे झाले त्या सर्वांनी खरेदीचा जोरच लावला आहे सोनं खरेदीला. आणि ते त्याला एक दुसरं कारण आहे म्हणजे आता आपण जगात बघतोय युद्धाची जरा सावटं गडद होत चालली ते, म्हणजे कुठं ना कुठं तरी युद्ध चालूच असते. बरेच दिवस असं नव्हतं. 2000च्या आसपास ते इस्रायल, सॉरी, इराक आणि अमेरिकेच्या आसपास, तर त्याच्यानंतर युद्ध अशी काही नव्हती ना. आता आपण बघतोय रशिया युक्रेन, गाझामध्ये इस्रायल चालू आहे, इराण चालू आहे, आता भारत पाकिस्तानमध्ये आपलं झालं. ह्याच्यामुळं अशा ज्यावेळी युद्धाच्या कंडिशन असतात तर त्यावेळी शेअर मार्केट थोडंसं डिस्टर्ब असतं की स्टेबल नसतं. त्यामुळं लोक जी गुंतवणूक करणार आहे ती ती भेटतात शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करायची आहे किंवा काही लोक शेअर मार्केटमधला पैसा अनस्टेबल, त्यांना वाटतं की मार्केट पडू शकते, म्हणून ती गुंतवणूक ते पैसा ठेवू शकत नाही. मग ते काय करते, ते दुसऱ्या कशात गुंतवणूक करत तर सोन्यामध्ये गुंतवणूक करायला येते. आणि त्यामुळं दोन्ही गोष्टीकडून सोन्याची खरेदी चालू झाली आहे आणि खरेदी वाढली, मागणी तसा पुरवठा काही सोनं काय इतकं अमाप नाही की जगात, थोडंसं त्याचे पुरवठा लिमिटेडमध्ये आहे, त्याच्यामुळं मागणी तसा पुरवठा होत नसल्यामुळं हे रेट वाढायला लागले आणि त्याचा हा परिणाम सगळीकडेच व्हायला लागला आहे की आपल्याला छोटं जरी 1 ग्रॅम जरी घ्यायचं असलं तरी आणि कुणाला किलो जरी घ्यायचं असलं तरी तिथे महागच होत जाणार आहे आणि हे बरेच दिवस असं चालू शकते असा त्यांचा अंदाज आहे. ते काय कोणीही त्याला फिक्स काही सांगू शकत नाही, पण सोनं अजूनही महागू शकते.